नमस्कार, सरिताज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. Panipuri म्हटलं की तोंडाला पाणी येतच, कितीही खाल्लं तरी पोट भरतं पण मन भरत नाही. तर आज आपण खूप सोप्या पद्धतीने पाणीपुरीचं तिखट पाणी आणि गोड पाणी कसं बनवायचं हे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मिक्सर जार घेतलेला आहे. यामध्ये आपण अर्धा कप पुदिनाचे पानं घालून घेणार आहोत. 1 कप स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर आपण यामध्ये घालून घेणार आहोत. जेवढी तुम्ही कोथिंबीर घेतली आहे त्याच्या निम्मे आपल्याला पुदिनाचा पाला घ्यायचा आहे. आता यामध्ये 2 हिरव्या मिरच्या मी कट करून टाकून घेतलेल्या आहेत. थोडीशी बडीशोप आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण काळं मीठ घालून घेणार आहोत. तर अर्धा चमचा इथं काळं मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा आपल्याला साधं मीठ घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 चमचा लिंबूचा रस आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्याचं झाकण बंद करून आपल्याला याला आधी असंच वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाणी न घालता आपण आधी वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यात पाणी घालून घ्यायचं आहे. यामध्ये मी थंड पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्ही इथे बर्फाचे तुकडेही टाकू शकतात, जेणेकरून आपल्या पाण्याचा कलर हा खूप छान हिरवा राहील. आता याला आपण परत फिरवून घेणार आहोत. तर छान अशी बारीक पेस्ट इथं तयार झालेली आहे. आता एका भांड्यावर मी चाळणी ठेवून घेतलेली आहे आणि त्यावर आपल्याला ही पेस्ट सगळी टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरचीच्या बिया किंवा कोथिंबीरच्या काड्या वगैरे असतील तर त्यावर राहतील. तर सगळं व्यवस्थित गाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये जेवढं हवं असेल पातळ तेवढं आपल्याला थंड पाणी यात घालून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये पाणीपुरीचा मसाला घालून घेणार आहोत. तर मी ते अंदाजाने घालत आहे आणि आपल्याला एकदा टेस्ट करून पाहायचं आहे, जेणेकरून मसाला किंवा मीठची गरज असल्यास आपण परत टाकू शकतो. तर इथे आपलं तिखट पाणी तयार झालेलं आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण तिखट पाणी बनवलेलं आहे. आता आपण गोड पाणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा कप चिंच पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. चिंच छान अशी भिजली गेलेली आहे. आता आपल्याला हाताने चोळून त्याचा पल्प काढून घ्यायचा आहे. तर इथे सगळा पल्प छान असा काढला गेलेला आहे. आता एका भांड्यावर चाळणी ठेवून घ्यायची आहे आणि यालाही आपल्याला गाळून घ्यायचं आहे. चिंचेचा पल्प गाळत असताना यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करत राहायचं आहे, म्हणजे लवकर गळेल. तर इथे सगळा पल्प छान असा काढला गेलेला आहे. आता यामध्ये आपण बारीक किसून घेतलेला गूळ घालून घेणार आहोत. तुम्हाला हे पाणी जेवढं गोड आवडत असेल तेवढं तुम्ही गूळ घालू शकता. मी इथे 2 चमचे गूळ घालून घेतलेला आहे. आता हे भांडं आपल्याला गॅसवर ठेवून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटं उकडून घ्यायचं आहे.
तर तुम्ही इथे पाहू शकता गूळ छान असं वितळलेला आहे, आपलं पाणी बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आता आपण यामध्ये काही मसाले घालून घेणार आहोत. यामध्ये थोडंसं काळं मीठ घालून घ्यायचं आहे, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं तिखट घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं भाजून घेतलेलं जिऱ्याचं पावडर घालून घ्यायचं आहे. आता याला व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. एखाद मिनटं आपण याला उकळून घेतलं की तयार आहे आपलं गोड पाणी. तरी ते आपलं गोड पाणीही तयार झालेलं आहे. तरी ते आपलं गोड पाणी आणि तिखट पाणी दोघी तयार झालेले आहेत. आता आपण पाणीपुरी सर्व करायला घेणार आहोत. तर मी सगळ्यात आधी पुऱ्या फोडून घेतलेल्या आहेत. तर मी या पाणीपुरीमध्ये रगड्याचाही वापर केलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ पाहिलेला नसेल तर मी याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल, तो व्हिडिओ नक्की बघा. खूप सोप्या पद्धतीने मी रगड्याची रेसिपी दिलेली आहे, तो नक्की बघा. सगळ्यात आधी पुऱ्यांमध्ये आपल्याला पाणीपुरीचा रगडा टाकून घ्यायचा आहे. तर इथे सगळ्या पुऱ्यांमध्ये मी रगडा टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण बारीक कट करून घेतलेला कांदा थोडा थोडा घालून घेणार आहोत. तर कांदाही सगळ्या पुऱ्यांमध्ये घातला गेला की आपण यामध्ये तिखट पाणी घालून घेणार आहोत. तुम्हाला जर फक्त तिखट पाणीपुरी आवडत असेल तर तुम्ही फक्त तिखट पाणी घालून पुरी खाऊ शकतात. आता यामध्ये आपण थोडं थोडं गोड पाणीही घालून घेणार आहोत. सगळ्या पुऱ्यांमध्ये गोड पाणीही घालून झालेलं आहे. आता वरून आपण नायलॉन शेव घालून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपण गोड पाणी आणि तिखट पाणी बनवलेलं आहे. खूप सोप्या पद्धतीने आपले पाणीपुरीचं पाणी तयार झालेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, म्हणजे व्हिडिओज अपलोड केल्यावर तुम्हाला दिसतील. Thank you.